आजच्या जगात कुणाला मागं राहायचं नाही, सगळ्यांना पुढं जायचं असतं. तुम्ही ड्रायव्हिंग करत असाल तर ही गोष्ट जास्तच प्रकर्षाने जाणवते. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक ट्रक ड्रायव्हर एका लग्नाच्या कारला मुद्दाम ओव्हरटेक करत आहे. यावेळी तो मुद्दाम कारच्या बाजूनेच आपला ट्रक चालवत आहे आणि मोठमोठ्याने हसत आहे. दरम्यान ट्रक ड्रायव्हर जोरात बाजूच्या कारला धडक देतो आणि पुढे जातो. यामध्ये कारचे आरसे पूर्णपणे तुटतात. पुन्हा तो ट्रक ड्रायव्हर गाडीला पूर्णपणे ट्रक घासतो आणि वेगात पुढे जातो. यामुळे इतर गाड्याही कारवर आदळतात आणि अपघात होतो. आश्चर्याची बाब म्हणजे हा सर्व प्रकार तो ट्रक ड्रायव्हरच आपल्या कॅमेऱ्यात शूट करत आहे. लोक प्रचंड प्रमाणात या ट्रक ड्रायव्हरवर चिडलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.